Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. शासकीय निमशासकीय विभागात नोकरीसह आता स्वयंरोजगाराचे शेतीपूरक व्यवसाय करण्याची सुवर्ण संधी. खानापूर येथील श्री राजकुमार संपतराव माने कृषी तंत्र पदविका महाविद्यालयाच्या वतीने आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्या मान्यतेनुसार यंदाच्या कृषी तंत्र पदविकेसाठी आजच प्रवेश घ्या. ग्रामसेवक, कृषी सेवक, कृषी सहाय्यक अशा शासकीय पदांसह खते, बी बियाणे, कीटकनाशक आणि फर्टिलायझर यासह विविध खाजगी कंपन्यांमध्ये विक्री अधिकारी अशी निमशासकीय पदावर नोकरी मिळवा. तसेच शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मत्स्यपालन, नर्सरी, कृषी पर्यटन असे विविध शेतीपूरक व्यवसाय करण्याची देखील आपणाला सुवर्ण संधी. प्रवेश इयत्ता दहावी आणि दहावी पासून पुढे, तसेच मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची सोय. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विट्यात परमपूज्य श्री माताजी श्री निर्मला देवी प्रणीत सहज योगाचे जंगी नियोजन करण्यात आलंय. उद्या रविवारी सायंकाळी साडेसहा वाजता कुंडलिनी जागृती आणि आत्मसाक्षात्कार सोहळा संपन्न होणार आहे. महात्मा गांधी विद्यालयाच्या मैदानात प्रचंड ऊर्जा देणाऱ्या आध्यात्मिक सोहळ्याची जोरदार तयारी करण्यात आली आहे. महात्मा गांधी शाळेच्या मैदानात तब्बल पाच हजार भाविकांच्या बैठकीची देखील सोय करण्यात आली आहे. त्यामुळे आध्यात्मिक ताकदीची अनुभूती देणाऱ्या या सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या समितीच्या वतीने करण्यात आलंय.
नमस्कार. विटा आणि परिसरातील सर्व भाविकांना आम्ही नम्रतेचं आवाहन करतो की विटा या शहरामध्ये उद्या रविवार दिनांक अठरा मे सायंकाळी साडेसहा वाजता कुंडलिनी जागृती आणि आत्मसाक्षात्काराची अनुभूती हा सहजयोगाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. सहजयोग ध्यान साधना ही एक अतिशय साधी आणि सोपी पद्धत आहे. परमपूज्य श्री माताजी यांनी पाच मे एकोणीसशे सत्तर गुजरातमध्ये नारगोल या ठिकाणी या सहजयोगाची सुरुवात केली आणि आज गेली पंचावन्न वर्षे या सहजयोगाचे कार्य चालू आहे. सहजयोग ध्यान साधना ही अतिशय सोपी पद्धत आहे. या साधनेच्या माध्यमातून मानवाच्या माकडहाडामध्ये असलेली कुंडलिनी शक्तीची जागृती होते व ती आपल्या सहा चक्रांचं भेदन करून आपल्या सहस्रारमधून ज्यावेळेस बाहेर पडते त्यावेळेस परमेश्वरी शक्ती आणि आपल्यामधील शक्ती यांचं मिलन होतं आणि ज्यावेळेस या शक्तीची जागृती होते त्यावेळेस आपल्या दोन्ही हातावरती आणि टाळूवरती आपल्याला एक जाणीव होते परमचैतन्याची. आणि ज्यावेळेस आपण ही ध्यान साधना करायला लागतो त्यावेळेस आपल्याला असंख्य फायदे होतात. काही फायदे या ठिकाणी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिला फायदा की आपली सर्व आजारामधून मुक्तता होते, आपण आजारमुक्त होतो. आपल्याला कुठलं व्यसन असेल तर व्यसनापासून मुक्तता होते, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते आणि आपल्याला सुख, समाधान, शांतीची प्राप्ती होते. ज्यासाठी माणूस आयुष्यभर धडपडत असतो ते सुख, तो आनंद त्या माणसाला मिळतो. ही सहजयोगाची महती आहे. आणि हा जो सहजयोग आहे हा फक्त आपल्या विटापुरता किंवा सांगलीपुरता मर्यादित नसून आज जगामध्ये दीडशेपेक्षा जास्त देशामध्ये सहजयोगाचे सेंटर्स आहेत आणि लाखो लोक या सहजयोगाच्या माध्यमातून सुखी, समाधानी, आनंदी झालेले आहेत. तर असा एक सहजयोग आहे. या सहजयोगाचे सर्व कार्यक्रम हे विनामूल्य होतात, या ठिकाणी एकही पैसा घेतला जात नाही. तर मी आपल्या सर्वांना पुनश्च एक वार आवाहन करतो की आपण सर्वांनी या विनामूल्य कार्यक्रमाचा फायदा करून घ्यावा आणि उद्या सायंकाळी साडेसहा वाजता महात्मा गांधी मैदान विटा या ठिकाणी या कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच आपल्या सर्वांना विनंती. जय श्री माताजी.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
Geo Marathi, ते धडक ते धडक.